गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या सात महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण व वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहेत. राज्य सरकारने त्यांना आरक्षण देतो असं सांगून गाजर दाखवलंय. त्याच अनुषंगाने आज रास्ता रोकोचं आवाहन करण्यात आले होते. आज हा रास्ता रोको शिवतीर्थ चौकामध्ये सुमारे अर्धा तास करण्यात आला होता. त्यामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी मराठा समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यांमध्ये सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी कित्येक वर्षापासून आंदोलनं सुरू आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या सात महिन्यापासून सरकारला चांगलाच धडा शिकवलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी उपोषण केले, मोर्चे काढले, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढावा अशी मागणी केली आहे. मात्र याकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी राज्य सरकारने अध्यादेश काढला होता, पण मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय, पण मनोज जरांगे यांनी आम्हाला ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी धरली आहे. पण याकडे राज्य सरकार दुर्लक्ष करत आहे. याच अनुषंगाने संपूर्ण राज्यामध्ये रास्ता रोकोचं आवाहन करण्यात आले होते. त्यामुळे आज इचलकरंजी शहरातील मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवतीर्थ इथे संपूर्ण चारही बाजूने येणारा रस्ता बंद करण्यात आला होता. यावेळी शहरातील काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी रास्ता रोको केल्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला होता. मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावे यासाठी मोठ्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे इथून पुढे मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा मराठा समाजातील बांधवांनी दिलाय. यावेळी मराठा समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.